कोकण म्हणजे देवभूमी, कोकण म्हणजे हापूसची गोडी, कोकण म्हणजे सागराची गाज अन कोकण म्हणजे कलांचा साज. कोकण म्हणजे निसर्गाने मुक्त हस्ताने केलेली उधळण, कोकण म्हणजे सुखद आठवण. नमस्कार मित्रांनो, मी प्रतीक्षा प्रति कोकण या यूट्यूब चॅनलवर मी तुम्हाला भेटत असते. आज मनातलं पानावर या चॅनलवरून माझ्या कोकणावरील कविता सादर करीत आहे. कवितेचे शीर्षक आहे परशुरामाची भूमी आणि कवितेचे शब्द आहेत जितेंद्र घाणेकर यांचे. परशुरामाची भूमी. परशुरामाच्या भूमीत नटले दागिने लाल रंगांचे, फेसाळलेल्या समुद्राशी नाते माझे जन्माचे. परशुरामाच्या भूमीत परशुरामाच्या भूमीत राज्यफळांच्या राजाचे, कुठे हरवले दाट रान ते काजू करवंदाचे. परशुरामाच्या भूमीत परशुरामाच्या भूमीत आगमन घराघरात गणरायाचे, शिमग्यात पालखीला नाच चाकरमान्यांचे. परशुरामाच्या भूमीत परशुरामाच्या भूमीत जन्म भारतरत्नांचे, फणसाच्या गोडीला शब्द टोचती साध्या भोळ्या माणसाचे. परशुरामाच्या भूमीत परशुरामाच्या भूमीत आता गर्दी बारा गावांची, पुसणार तर नाही ना ओळख निसर्गाने सजलेल्या माझ्या कोकणची.
चाकरमानी. लाल परीच्या खिडकीतून दिसणारी लाल माती, लाल परीच्या खिडकीतून दिसणारी लाल माती अजूनही नातं आहे आपलं हे सांगून जाते. आईची कूस ती कितीही दूर असली तरी तिची माया मला पाहताच मिठीत ओढून घेते. समुद्र तर मुंबईतही आहेच की, समुद्र तर मुंबईतही आहेच की, पण हा खारा वारा वडिलांची आठवण करून देतो. झालाच कितीही मोठा तरीही रक्तातील अंश माझाच आहे हे कानात सांगून जातो. शिमगा गणपतीचे हे सणासुदीचे दिवस, शिमगा गणपतीचे हे सणासुदीचे दिवस भावंडासारखे आपल्या माणसात ओढून नेतात. सोनेरी दिवसांचे ते माझ्या मातीतले सोनेरी क्षण, सोनेरी दिवसांचे ते माझ्या मातीतले सोनेरी क्षण, गोड तिखट आठवणींची मेजवानी देऊन जातात. गोड तिखट आठवणींची मेजवानी देऊन जातात.
कविता आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. अशाच नवनवीन कविताच्या नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉनला क्लिक करा. धन्यवाद.